नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत की sixth sense म्हणजे काय. तुम्हाला कधीच माहीत नसलेली मनाला भिडणारी अशी sixth सेन्सबद्दलची माहिती म्हणजे सहाव्या इंद्रियाचं रहस्य. तर मंडळी, सहाव्या इंद्रियाची रहस्य कोणती, मनाला भिडणाऱ्या या रहस्यांचे स्पष्टीकरण या व्हिडिओतून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक लोकांना या सहाव्या इंद्रियाच्या शक्तीबद्दल माहिती नाही. मानसिक क्षमता आणि अंतर्ज्ञानाद्वारे मिळणाऱ्या या खजिन्याबद्दलची रहस्य उघड झाली तर काय होईल याचा विचार करा. तुम्हाला कधी अशी भावना जाणवली आहे का का जी कळते पण तिचे आपण स्पष्टीकरण करू शकत नाही? म्हणजे आपल्या मनात कधीकधी अशी भावना येते की आपण एकटे राहावे, कधीकधी आज प्रवास करू नये असे वाटते, तर कधीकधी काहीतरी धोका निर्माण होण्याची भावना अंतर्मनात दिसते. म्हणजे आपली अंतर्मनाची जी शक्ती आहे ती आपल्याला संकटांपासून दूर राहण्याची सूचना देत असते. या सर्व अनाकलनीय भावना म्हणजे आपण त्याला सहावे इंद्रिय असेल असे समजतो, पण सहावे इंद्रिय कोणते हे स्पष्टपणे सांगता येत नाही. सहाव्या इंद्रियाचे वर्णन आपले अंतर्ज्ञान किंवा मानसिक क्षमता याचा एक प्रकार म्हणून पाहिले जाते, जे दृष्टी, श्रवण, स्पर्श, चव आणि गंध या पाच पारंपरिक इंद्रियांच्या पलीकडे आहे. sixth sense हा एक उच्च कोटीचा जागरूकता असल्याचे मानले जाते. आपल्या भौतिक संवेदनांच्या क्षेत्राबाहेरील गोष्टी जाणण्यासाठी अनुमती देते. काही लोकांना वाटते की ही सहावी इंद्रिय क्षमता आपल्या अचेतन मनाशी जोडलेली आहे, जी सतत आपल्या माहितीवर प्रक्रिया करत असते आणि कनेक्शन बनवत राहते. त्याची आपल्याला अजिबात कल्पना नसते. आपल्या मनात वाढलेली एखादी भावना अचानक निर्माण होते, आपल्याला जाणीव करून देते, संकेत देते. अनेक लोकांना असे वाटते की सहावे इंद्रिय ही आपल्याला मिळालेली एक आध्यात्मिक देणगी आहे, जी आपल्याला दैनंदिन जीवनात सतत मार्गदर्शन करीत राहते. आपल्यामध्ये उच्च कोटीची जी शक्ती किंवा ऊर्जा असते तिला अनुमती देते. sixth सेन्सचा वापर करून आपण योग्य वेळी योग्य निर्णय सहजपणे घेऊ शकतो. तुमचा sixth सेन्सवर म्हणजे सहाव्या इंद्रियावर विश्वास असो किंवा नसो, पण एक गोष्ट टाळता येणार नाही आणि ती म्हणजे तुम्ही अनुभवलेली अंतर्ज्ञानाची भावना, अंतर्मनाची ऊर्जा, ज्यामुळे काही गोष्टी घडल्यानंतर उलगडा झाल्याचे जाणवते. तर मंडळी, तुम्हाला यापुढे जर कधी अशा प्रकारची आंतरिक भावना निर्माण झाली असेल तर नक्की त्याकडे लक्ष द्या, कारण तो तुमचा sixth sense असू शकतो, ज्याला आपण सहावे इंद्रिय किंवा सहाव्या इंद्रियाची शक्ती म्हणतो. sixth सेन्सबद्दलचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.